हे आहे आमचं सेट. इकडे जरासे आता इथे जनरल खूप सिरियस सीन्स असतात, खूप प्रेमाचे सीन्स होतात.
आम्ही आज साखरपुड्याचं शूटिंग करतोय आणि मला सगळ्या कलाकारांबरोबर, तंत्रज्ञांबरोबर खूप मजा येते हा शो करायला.
हाय, कसे आहात तुम्ही?
मस्त. <laughs> एकदम अचानक.
<laughs> असे अचानक असे म्हणाले की अंगावर आली, काय झालं?
एका रात्रीत तयारी करायला सांगितली मला, म्हणजे जीवाचं रान करून तयारी केली मी. कधी एकदा एंगेजमेंट होते असं झालंय मला.
बीटीएस तर आयुष्यातले जे वेगळे असतात ते म्हणजे ते त्यांचं तुम्ही मी तुम्हाला काय सांगू, त्याच्याबद्दल एक वेगळी एक वेगळं असं पुस्तक बनलं पाहिजे. ही जी वसुंधरा आहे तिची स्वतःची एक नर्सरी आहे, त्यामुळे ती सतत झाडांमध्ये, पानाफुलांमध्ये, वेलींमध्ये असलेली एक एक असलेलं एक व्यक्तिमत्व आहे. नमस्कार, मी अक्षया हिंदळकर म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतली तुमची वसुंधरा. तर आज तुम्ही आला आहात पुन्हा कर्तव्य आहेच्या या सेटवर. तर चला मी तुम्हाला दाखवते आमच्या सेटवरच्या गमती जमती आणि आज माझी एंगेजमेंट आहे, सो त्याची तयारी कशी चालली आहे हे आपण बघूयात. तर आता आपण जात आहोत आमच्या मेकअप रूममध्ये. हाय. सो ही आहे आमची मेकअप रूम आणि आमच्या मेकअप रूममध्ये आज सगळे ॲक्च्युली एकत्र आहोत, कारण आम्ही आज एंगेजमेंटचं शूट करतोय. तर मी ओळख करून देते, ही माझी आई शमाताई, जी सुशीला नावाचं कॅरेक्टर प्ले करते आणि ही आहे आमची हेअर दीदी जिचं नाव आहे रेणू, आणि ही आहे माझी मैत्रीण पिंकी जिचं नाव आहे पूजा, आणि ही आहे आमची कुंदा जिचं नाव आहे समताताई. सो मी तुम्हाला काहीतरी छोटेसे छोटेसे प्रश्न विचारते, सो तुम्ही सांगाल, त्याची उत्तरं द्याल. ओके. सो मला मला फक्त हे विचारायचं आहे की तुझ्यापासून चालू करते, ठीक आहे? मला माहीत नाही आहे की काय प्रश्न विचारायचे आहेत, कारण आमचा माझा फर्स्ट सेगमेंट आहे हा. सो ताई, काय सांगशील तू आपल्या एंगेजमेंटबद्दल, काय चालली आहे, कशी तयारी चालली आहे आणि आपलं आपण कुठला सिक्वेन्स शूट करतो एंगेजमेंटसाठी?
अरे जोरदार तयारी चालली आहे. एका रात्रीत तयारी करायला सांगितली मला, म्हणजे जीवाचं रान करून तयारी केली मी. कधी एकदा एंगेजमेंट होते असं झालंय मला.
सो आमचं आज एंगेजमेंट असल्यामुळे काय होतंय, सगळे एकत्र एकतर आम्ही भेटू शकत नाही आहोत, तर म्हणजे जसं जसं थोडा थोडा वेळ मिळतोय तसं तसं आम्ही सेटवर आतमध्ये येतोय, गप्पा मारतोय, आमच्या आमच्या गोष्टी पण शेअर करतोय. कारण रोज येतो, रोज शूट करतो, दिवसभरामध्ये एकमेकांसाठी वेळ मिळत नाही आणि फॅमिलीपासून लांब असल्यामुळे हीच जी असते ती आमची फॅमिली तयार होते इथे. सो आता मी तुमच्या दोघींकडे घेते, तुम्ही दोघी मला सांगा की काय केलंय आज, रील वगैरे केलंय की नाही?
अ, एकही रील केलं नाहीये. खूप प्रयत्न करतोय दोघींनी, आपण दोघी रील बनवायचा, पण टाइम मिळत नाहीये, मॅच होत नाहीये. कधी तिचं शूट, कधी माझं, असं सगळं चालू आहे.
हो,
पण बघू आज अ, नक्की रील करूयात संध्याकाळपर्यंत.
येस, कारण काल काल आम्ही ॲक्च्युली केलं होतं, रील करायचा प्रयत्न केला होता, पण तो अत्यंत फसलाय. खूप भंगार रील झाला, त्यामुळे ती आणि तिचं ती खूप अशी पर्टिक्युलर आहे रील वगैरे करताना, मग त्याच्यामध्ये थोडं जरी अशी चूक झाली की ती अशी असते की नाही नाही आपण हे नको करूयात पोस्ट असं.
सो आज आम्ही अ, प्रामुख्याने ठरवलं आहे की तुझ्यासोबत मिळून रील करायची आहे, कारण हिची खूप इच्छा असते, तिची कायम इच्छा असते की आपण रील करूयात, रील करूयात.
आ. खूप इच्छा आहे.
सो आज अ, आपण थोडासा वेळ काढून तिघी एक रील करूयात, ज्याच्यामध्ये आम्ही तिघी असतो आणि ताई कायम बसलेली असते, ती आमचं प्रेक्षक असते. त्याच्यामध्ये आम्ही काय पण जे काही आमचं चालू असतं मागच्या मागे बी टी एस तर आयुष्यातले जे वेगळे असतात ते म्हणजे ते त्यांचं तुम्ही मी तुम्हाला काय सांगू, त्याच्याबद्दल एक वेगळी एक वेगळं असं पुस्तक बनलं पाहिजे. सो काय सांगशील तू तुझ्या एंगेजमेंटच्या तयारीबद्दल? काय चाललंय आपलं, काय सिक्वेन्स आहे, कसं चाललंय? तू थोडीशी अ, माहिती देऊ शकतोस का मला प्लीज?
तुमच्या घरी आलोय, तुम्हाला सांगायला पाहिजे कशी तयारी झाली आहे.
तू आलास आम्ही खरंच खूप खुश आहोत, पण तू सांग ना तुला काय, तुझ्या काय अपेक्षा आहेत, काय आम्ही केलं पाहिजे तुझ्यासाठी?
नाही, आमची काही अपेक्षा नाही आहे. खरं तर अ, तसं काही मूड पण नाही एंगेजमेंट करायचा. म्हणजे आकाशचा
<laughs> सॉरी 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 चांगलं बोलायचं हा खूपच वाईट होतं. चांगलं चांगलं सांगायचं आपल्याला.
अरे पण खरंच आकाशचा असं काही मूड नाही एंगेजमेंट करायचा. तो मुलींकरता फायनली तो हे स्टेप घेतोय, तो इथे आलाय.
येस
आणि अ, जे वस वसूला बघून त्याचे जे काही रिॲक्शन, कारण आजपर्यंत आपण कधी असं भेटलो, असं बघणं झालंय, पण आज अ, कळणार आहे की ही जी बाई मला इथे तिथे दिसत होती ती फायनली माझी होणारी बायको आहे.
येस अशा हम्म.
तर अ, खूप इंटरेस्टिंग सिक्वेन्सेस आहेत आणि ते करतानाही मजा येतात. सो I am sure तुम्हालाही बघताना तेवढीच मजा येईल.
आम्ही आम्ही खूप एन्जॉय करतो हे सगळे सिक्वेन्सेस शूट करताना, कारण आज सगळी फॅमिली म्हणजे अ, माझी फॅमिली रानडे फॅमिली आणि अ, आकाशची फॅमिली ठाकूर फॅमिली, आम्ही सगळे येऊन एकत्र शूट करतोय. सो आज आम्ही खूप धमाल करतो आहोत, हे तुम्ही बघूच शकता. चला या सेटवर जाऊयात. हाय, कसे आहात तुम्ही?
मस्त.
<laughs> अच्छा, अचानक असं म्हणाल की अंगावर आली, काय झालं?
एकदम अचानक.
काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला आज एंगेजमेंटला तुम्ही इथे आला आहात, अं, रानडेंच्या घरामध्ये आज शूट होतं, तर तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय, काय फिलिंग आहे?
मस्त वाटतंय, छान वाटतंय. एकतर मी आधी आधी येऊन साधी बोलणी करून गेलो होतो, त्यामुळे मला आता कधी आका- आकाशचा साखरपुडा होता असं झालंय आणि सुनबाईला कधी एकदा घरी घेऊन जातो असं झालंय.
धमाल करता? येस, हे माझे सासरे आहेत.
सुनबाईच्या हातचा चिकन, मटन, फिश.
<laughs> ह्या ज्या आत्ता खूप खूप बोलून गेला त्या माझ्या सासूबाई आहेत. लग्नानंतर तुम्ही लवकरच त्यांना भेटाल. <laughs> या आपण सेटवर जाऊयात. सो हे आहे आमचं सेट. तुम्ही आज अ, जे काही सगळं असं खूप तामझाम बघणार आहात तो आहे अ, पुन्हा कर्तव्य आहेच्या सेटवरचा. सो तुम्हाला खूप आवडेल, कारण एंगेजमेंट्स आणि समारंभ आणि फेस्टिव्ह हे सगळंच खूप भारी असतं. गाईज दोन मिनिट प्लीज, आम्हाला जाऊ द्या. <laughs> हॅलो, आज नाही का थोडंसं चांगलं वागशील. So yes, हे आहे आमचं सेट. इकडे जरासे आता इथे जनरल खूप सिरियस सीन्स असतात, खूप प्रेमाचे सीन्स होतात. आमचा हॉल आहे आणि इथे आम्ही सगळ्या प्रकारचे इमोशन्स एकटवून अ, काम करत असतो. आणि मला असं वाटतं की असा अ, हा जो आमचा आज फेस्टिव्ह लुक म्हणजे फेस्टिव्हचं सगळं जे केलेलं आहे त्यांनी, तर आजची जरा <clears throat> तयारी आणि लगबग खूप जास्त आहे, त्यामुळे अ, सगळे खूप बिझी आहेत आणि मला असं कोणी अ, भेटतही नाही की आपण त्यांना पकडून काहीतरी विचारू शकतो. येस, आपण आता जाऊयात आपल्या डिरेक्टरकडे, त्यांचं काय म्हणणं आहे ते विचारूयात आजच्या फेस्टिव्ह लुकसाठी. कुठे गेले ते मला माहीत नाहीत. येस, ते अत्यंत थकलेले आहेत. ते खूपच अ, ते त्यांना त्या म्हणजे मला असं वाटतं की अ, त्यांच्याकडे जायचं म्हणजे <laughs> मला असं खूप दडपण आलेलं असतं आणि ते आत्ता मला बघतायत आणि आपण त्यांना विचारूयात की त्यांना काय वाटतंय, त्यांना कसं वाटतंय आमच्यासोबत शूट करून, आमच्यासोबत काम करून. हाय सर, हे आहेत आमचे director, the pillar of our show, Shailesh Dere sir. काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला? एक तर तुम्हाला कसं वाटतं आमच्या सगळ्यांसोबत काम करून? आम्हाला छान वाटतं कायम आम्ही सांगतो, पण तुम्ही कधीच काही बोलत नाही त्यामुळे. आणि ते खूपच असे शांत आहेत, ते फार कमी बोलतात आणि खूप कमी शेअर करतात. तर आज आपण सगळं शेअरिंग आणि केअरिंग करून घेऊयात. सर, तुम्हाला कसं वाटतंय सांगा आणि आज काय करतोय आपण तेही सांगा.
नमस्कार. आम्ही आज साखरपुड्याचं शूटिंग करतोय आणि मला सगळ्या कलाकारांबरोबर, तंत्रज्ञांबरोबर खूप मजा येते हा शो करायला. आणि ह्या शोचा पॅटर्न, ह्या शोचं कॉन्टेंट, गोष्ट खूप वेगळी आहे. So each and every second म्हणा, एक इच अँड एव्हरी सीन म्हणा, एक नवीन टास्क आहे जो मला ह्या सगळ्यांबरोबर शेअर करत करत करायला मजा येते. आणि मी जे काही ह्यांना सांगतो ते तितकेच मेहनतीने ते धडपडत धडपडत ते सगळं करायला बघतात आणि त्याचा एंड ऑफ the result तुम्ही सगळे बघतातच आहात, तो तुम्हाला आवडत पण असेल. आणि ब्लेसिंग्स ठेवा आमच्या शोला, इतकंच सांगेन. Thanks a lot.
Thank you sir, खूप छान बोललात. आणि असंच आम्ही सरांसोबत हजार एपिसोड करणार आहोत. काय म्हणतात सर? <laughs> या, सो ही अशी आमची थोडीशी बेडरूम आहे, ती थोडीशी अस्ताव्यस्त झालेली आहे, पण मी तुम्हाला दाखवणार आहे किचन. आपण जरा किचनमध्ये जाऊ शकतो. हाय हाय हाय, हे सगळे आमची टेक्निकल टीम आहे आणि ते सगळे खूप मनापासून काम करतात. सो आता किचनही थोडंसं असं खराब झालं आहे, जिथे तुम्ही आमचे अ, थोडेसे अ, गडबड करत असाल. आम्ही कारण आम्ही अ, सर सरांचं असं काय म्हणणं असतं की थोडी अ, जिथे किचन असते तिथे बायकांची थोडी लगबग आणि गडबड जास्त चालू असते. सो असं आमचं हे किचन आहे जे आता खूप मेस्टअप आहे. थोडंसं किचनचा सीन असताना तुम्ही तुम्हाला अजून छान पद्धतीने सगळं दाखवलं असतं, पण त्यातल्या त्यात तुम्ही आमचा हॉल बघितलाय जो अ, त्यांनी खूप छान पद्धतीने रंगवला आहे. आता आपण बाहेर जाऊया.
सॉरी, जरा तयारी चालू आहे माझ्या एंगेजमेंटची. अजून एंगेजमेंट झाली नाही आहे. सो सगळे अ, आमचे जे युनिट्स आहेत ते सगळे खूप मेहनत करतात जस्ट टू हे सगळं खूप छान दिसावं यासाठी. हळूहळू याल, मी पडूही शकते. सो अशा पद्धतीने अ, ही जी वसुंधरा आहे तिची स्वतःची एक नर्सरी आहे, त्यामुळे ती सतत झाडांमध्ये, पानाफुलांमध्ये, वेलींमध्ये अ, असलेली एक एक असलेलं एक व्यक्तिमत्व आहे. सो तसंच आम्ही हे लोकेशन पण शोध अ, शोधण्याचा प्रयत्न केला होता. सो अशा पद्धतीने हे आम्ही आमचं गार्डन असं सजवलेलं आहे. सो आम्ही ज्या लोकेशनला काम करतो त्याचं नाव आहे ममता गार्डन. सी, त्याच्यामध्ये एक गार्डन आहे. ही अ, ही फॅमिली जशी खूप फुलांमध्ये, झाडांमध्ये राहणारी, त्यांच्यावर प्रेम करणारी फॅमिली आहे. तुम्ही बघू शकता की इतकं सुंदर सगळं आम्ही अ, आमचा हा सेट आहे आणि खूप सुंदर आमचं लोकेशन आहे. आणि मला स्वतःला पर्सनली या सेटवरती काम करताना खूप मजा येते. एक तर हे माझं माहेर दाखवलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण अ, जेव्हा काम करत असतो ना तेव्हा आपोआपच अशी अटॅचमेंट होऊन जाते आपल्या जागेशी किंवा आपल्या माणसांसोबत. सो मी अ, माझ्या खूप काही जवळच्या इथे मी खूप चांगली नाती अ, माझ्या जोडली गेली आहेत आणि खूप चांगली माणसं मी कमवली आहेत. सो त्यांच्यासोबत मला शूट करताना खरंच खूप बरं वाटतं, कारण मला आताही आताही मला असं वाटतं की आता एंगेजमेंट आली, आता लवकर लवकर लग्न होईल, तर मग मी मला I don't know, मला समहाव असं वाटतं की मला त्या दिवशी ॲक्टिंग करावीच नाही लागणार आहे, तेव्हा मी स- खरंच जेन्युइनली मी रडणार आहे. सो असं मी खूप अ, अशा पद्धतीने मी खूप अटॅच आहे माझ्या या शूटच्या लोकेशनला. अशा पद्धतीने तुम्ही आमचं सुंदर ममता गार्डन म्हणजेच आमचं सेट पाहिला. सो हा सेट तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला काय वाटलं, हे सगळ्या प्रतिक्रिया प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवाल. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.